सीएम न्यूज इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. लोकशाहीर Annabhau Sathe यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होताना दिसते. या उत्सवानिमित्त विविध कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेले आहेत. सहदेव भाऊ ढावरे हे आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की या जयंतीनिमित्त यांनी कोणकोणते उत्सव साजरे केले. काय सांगाल, तुम्ही विविध कार्यक्रम दरवर्षीच घेताय, यावर्षी देखील आपले विविध उत्सव, काय सांगाल याविषयी?
या वर्षीचा विशेष म्हणजे कार्यक्रमाचं महत्व म्हणजे आपले हे जे आता कलावंतांचं आपण कार्यक्रम घेतलेला आहे, त्याच्यानंतर बरेच वर्ष इथं असं झालं नव्हतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंवरती कुणीच कार्यक्रम केले नव्हते आजपर्यंत. आपण पहिले प्राधान्य त्याला दिलेलं आहे. शहर पुणे जिल्हा मातंग समाजाचा अध्यक्ष आहे, स्वागत अध्यक्ष आहे या वर्षीचा. पोलिसांनी आम्हाला खूप सहकार्य केलेले आहे आणि सगळ्या तमाम मातंग समाजाने आपल्या या कार्यक्रमाला लाखो संख्येने उपस्थित आहे.
तसेच आता आपल्या सोबत आहेत दलित पॅन्थरचे यशवंत भाऊ नडगम. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की या जयंतीनिमित्त नक्की हे कोणकोणते उत्सव इथे साजरे करणार आहेत किंवा यांच्या काय काय मागण्या असणार आहेत. काय सांगाल दादा, तुम्ही विविध कार्यक्रम दरवर्षी राबवता, तुमच्या विविध कार्यक्रमांमधून तुम्ही समाज जागृती देखील करताय, या वर्षी आपण कुठला उत्सव राबवताय किंवा या वर्षी आपली काय मागणी असणार?
आमची प्रमुख मागणी आहे, भारतातला सर्वात प्रथम पूर्णाकृती पुतळा म्हणजे हा. या पुतळ्यांच्या परिसरात भव्य दिव्य असं सदाभाऊ डावरे अध्यक्ष आहेत, सचिव माझा चांगला मित्र आहे, यांनी मिळून ह्या पूर्ण समितीने मिळून यावेळेस इतका देखणा कार्यक्रम घेतलाय. आदल्या दिवशीपासूनच पूर्ण समाज प्रबोधनापासून उद्याच्या सर्व कार्यक्रमाचे शेड्यूल ठरलेलं. उद्या समाज कल्याण राज्यमंत्री, केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब अकरा वाजता इथे येत आहेत आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट राज्य कॅबिनेट मंत्री उच्च तंत्र शिक्षण नामदार चंद्रकांत दादा पाटील साडेनऊ वाजता सकाळी इथं कार्यक्रमासाठी येत आहेत. त्याचप्रमाणे रुपालीताई चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षा महाराष्ट्राच्या, त्याही उद्या दहा वाजता बरोबर इथं कार्यक्रमाला उपस्थित येतात. त्यांच्या हस्ते समाजात विविध क्षेत्रात चांगलं कार्य करण्यासाठी करणाऱ्यांना समितीच्या वतीने मान पान सन्मान सकाळी कार्यक्रम होणार आहे. पुतळ्यास अभिवादन म्हणजे हार घातला जाईल, त्यानंतर केक कटिंग होईल सकाळी कार्यक्रमाला आणि ज्या सचिव पूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा सांगतीलच. माझं समाज बांधवांना सर्वांना एकच नम्र विनंती, आपल्याला अण्णाभाऊ साठेंना मरणोत्तर आता भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी उद्या ज्या मंत्री वगैरे गण येतात आहे त्यांना आपल्याला घेरावा घालून आपल्याला त्यांना विनंती करावी लागणार आहे की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे. त्या मागणीसाठी आपल्याला उद्या आणि शासनाकडनं Annabhau Sathe जयंतीच्या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर झाली पाहिजे येत्या पुढच्या आणि पूर्ण महाराष्ट्रभर ड्रायडे हा झालाच पाहिजे. कारण अण्णाभाऊ साठेंचे विचार खूप थोर विचार होते, ते समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आज समितीचे अध्यक्ष, सचिव या पूर्ण समाजाने इथे आज आणि उद्या दोन दिवसाचा हा भव्य दिव्य असा कार्यक्रम केलाय फक्त आणि फक्त अण्णाभाऊंचे विचार पोहोचवण्यासाठी.
प्रथमतः सर्वांना जय लहुजी.
की आज खूप आनंदाचा दिवस आहे. आज उद्या मातंग समाजातील अं, सर्व समाज बांधवांसाठी, महाराष्ट्रातील समाज बांधवांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. कारण की पुणे स्वारगेट या ठिकाणी भारतातील, जगातील Annabhau Sathe यांचा जो अं, पुतळा स्मारक आहे तो भारतातील पहिला स्मारक आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला जयंती करायची आम्हाला संधी मिळाली, त्या संधीचा आम्ही सोनं करून दाखवू. त्या संधी आमच्या सर्व समाज बांधवांनी आज आम्हाला दिलेली आहे, त्याचा आम्ही कुठेही दुरुपयोग करणार नाही आणि जयंती मोठ्या उत्साहात साजरी होईल याचाही काही वावगं नाही. म्हणून या जयंतीची रूपरेषा अशी आहे, आज एकतीस जुलै रोजी काही पारंपरिक अ, कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे अ, Annabhau Sathe यांच्यावरती प्रथमतः आम्ही कीर्तनाचा कार्यक्रम घेतोय, हा एक नवीन उपक्रम यामध्ये आहे. त्याचप्रमाणे उद्या सालाबादप्रमाणे जे आपल्या अ, अभिवादन सभा असतात त्या स्टेजवरती संपन्न होणार आहे. त्यानंतर आपली मुख्य सभा जी चालू होईल ती तिचा वेळ पाच ते आठ वाजेपर्यंत आहे. त्याच्यामध्ये आपल्या म- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री आणि सर्व जे मंत्रीगण असेल किंवा अ, आपल्या पुण्याचे खासदार साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या कार्यक्रमानिमित्त जे मुख्य पुरस्कार असतात, पुरस्कार सोहळा आहे तो देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि सर्व समाज बांधवांना घेऊन आम्ही दोघं चाललेलो आहे. त्यामुळे सर्व समाज बांधवांनी याची दखल घ्यावी की आम्हा दोघांना सर्वांनी आशीर्वाद तर दिले आहेत, परंतु सगळ्यांनी सपोर्ट करा आणि सर्व महाराष्ट्रातून, पुण्यातून या ठिकाणी सर्व मातंग समाजाने उपस्थित राहावं व इतर सर्व राजकीय पक्ष असतील, इतर सर्व संघटना असतील, इतर सर्व समाज बांधव असतील त्यांनी देखील या ठिकाणी यावं आणि Annabhau Sathe यांची जयंती, अण्णाभाऊ डॉक्टर Annabhau Sathe यांची जयंती मोठ्या उत्साहात आपण साजरं करू, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय भीम, जय अण्णा.
बरं, आपण बघितलं की उत्सवाबरोबर ज- सर्वच जण उत्सव साजरे करतात, त्या उत्सवामध्ये विविध कार्यक्रम देखील हे घेणार आहेत, परंतु अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा तसेच या जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी जाहीर करावी अशा विविध मागण्या घेत हे उत्सव देखील साजरे करतात.